मित्रांनो, I T I प्रवेश प्रक्रियेला सुरुवात ही झालेलीच आहे. त्या अनुषंगानं विविध कागदपत्रांची पूर्तता करणं अत्यंत आवश्यक असतं, अन्यथा आपल्याला प्रवेशास मुकावं लागतं. त्याकरता कोणकोणते अत्यावश्यक डॉक्युमेंट आपल्याला तयार ठेवावे लागतात याबाबतची सखोल चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी पांडुरंग कांदे आणि स्वागत आहे तुमचं पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि या व्हिडिओमध्ये तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, तुमच्या शंकाचं नक्की समाधान केलं जाईल. आणि उजव्या बाजूला जी बेल आयकॉन दिसते त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जो नवीन व्हिडिओ येईल त्याचं पहिलं अपडेट हे तुमच्यापर्यंत येऊन जाईल. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा I T I प्रवेशासाठी जे अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत ते डॉक्युमेंट आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला इयत्ता दहावीचं गुणपत्रक त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, त्यानंतर आधार कार्ड, नॉन क्रिमी लेअर आणि जात प्रमाणपत्र, त्याचबरोबर शाळा सोडल्याचा दाखला इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी प्रवेशासाठी लागणार आहेत. मित्रांनो, या डॉक्युमेंटची पूर्तता करणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला प्रवेशासाठी त्या ठिकाणी निश्चितच मुकावं लागेल. धन्यवाद.